नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचा मी स्पेशल हरिभाऊ वैरागर यांच्या म्हशींच्या दावणीवर आलेलो आहे. मित्रांनो, यांचा व्हिडिओ बनवतोय. खूप छान व्हिडिओ बनलेला आहे मित्रांनो, एकदम भारी म्हशी दाखवलेली आहे तुम्हाला. व्हिडिओ शूट तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
अरे दादा नमस्कार.
हो नमस्कार नमस्कार.
दादा म्हशी किती होत्या आपल्या दावणीला आज?
नऊ होत्या दादा.
नऊ होत्या का?
हो,
नऊ होत्या. दिल्या का बा सगळ्या?
सगळे विकले, दोन म्हशी राहिल्या मोठ्याल्या.
दोनच आहे का? त्या पण क्वालिटीच्या.
हा, दोनच राहिले. सगळ्या क्वालिटीच्याच म्हशी होत्या. या एवढ्या दोन राहिल्या, आता पिळ्याच्या अंगठ्या राहिल्या.
सोन्याच्या अंगठ्या एकच नंबर आहे.
हा, एकदम चोवीस कॅरेटच्या अंगठ्या राहिल्या.
चोवीस कॅरेटच्या अंगठ्या आहे. दादा काय ऑफर आहे?
एक लाख तीस हजाराचा भाव.
एक लाख तीस हजाराचा भाव. आता या म्हशीचे काय सांगताय?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. हा, हिचे बी एक लाख तीस हजार.
हिचे बी एक लाख तीस हजार.
शिंगडी पगडी बघू शकता, एकच नंबर जातीच्या आहे मित्रांनो.
दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या पारड्या.
दुसऱ्या दुसऱ्या व्याताच्या पारड्या आहे. दादा
चौदा पंधरा चौदा पंधरा चालणाऱ्या.
मागच्या व्याताला किती पिळले या म्हशीला?
या दहा दहा अकरा अकरा लिटर दूध दिले आता चौदा चौदा पंधरा पंधरा लिटर दूध देते ना. हरियाणाच्या गाडीतल्या म्हशी आहेत त्या.
चौदा चौदा. बघू शकता. पूर तुमची पूर्ण गॅरंटी राहील.
हो, अंगाची सडाची दुधाची जबाबदारी.
नाही दिलं तर परत सुद्धा घ्यायची बोली.
मार्केट कमिटीच्या पावतीवर लिहून देणार. नाही जर दूध तेवढं दिलं तर गाडी भाड्यासहित पैसे रिटर्न देणार.
असं आहे का? पूर्ण एवढी गॅरंटी तुमची, फुल जबाबदारी असते.
हा हो, फुल जबाबदारी असते आमची.
दादा यांच्या हिशोबाने काय होईल शेतकऱ्यांसाठी? काय ऑफर बिफर शेतकऱ्यांसाठी काय ऑफर आहे का?
एक लाख वीस हजाराचा भाव फायनल. एक लाख वीस हजाराचा भाव युट्यूब मार्फत जर आले तर.
असं आहे का?
हो.
बघू शकता, एकच नंबर क्वालिटी, एक लाख वीस हजारचा भाव आहे. दादा आपलं नाव बोलून सांग.
माझं नाव हरिभाऊ वैरागर, गाव घोडेगाव, अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट एक्क्याण्णव शहाऐंशी.
वडा मशीनला
इकडे आण भाऊ. आज आठ आठ दिवस बाकी आहेत म्हशीचे.
आठ आठ दिवस बाकी आहे आणि शेतकऱ्याला मालामाल करणार आहे म्हशी.
चौदा चौदा पंधरा पंधरा लिटरच्या म्हशी आहेत.
हा,
हो, शंभर टक्के.
एकच नंबर आहे. तबेल्याच्या म्हशी एकच नंबर आहे.
बनव.
अरे दादा म्हशी किती आज दावणीला?
सहा म्हशी खरेदी केल्या यायनी.
सहा म्हशी या शेतकऱ्यांनी घेतल्या का?
हा येच. हा शेतकरी ते युट्यूब बघून आले होते आपले.
युट्यूब बघून आले होते आपलं.
हा हा, या सहा म्हशी मोठ्याल्या म्हशी यांना दिल्या.
या सहा म्हशी खरेदी केल्या का? मोठ्याल्या म्हशी का? जनलेल्या आहे काही?
हा, चार तीन म्हशी आणलेल्या आहेत.
असं आहे का? दादा आपलं काय नाव?
नाना पद्माकर वाघ,
नाना वाघ. कोण गावचे आपण?
संभाजीनगर.
संभाजीनगरचे आहे का?
हां.
हरिभाऊच्या नावा आले का?
हो.
व्यवहार कसा वाटला हरिभाऊचा?
चांगलं वाटलं.
चांगला आहे ना?
हां.
चांगला व्यवहार हिशोबात देता ना ते म्हशी?
हिसाबात हिसाब.
शेतकऱ्याला घ्यायला आहे का?
शेतकऱ्याला भेटत आहे ना.
येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगाल? त्यांच्या नाव येणाऱ्या शेतकऱ्यांना कसा व्यवहार कसा आहे बुवा?
कसं आहे बाजार, कसा आहे यावर घ्यायसारखे आहेत का बाजार?
नाही, मार्केट टाईट होईल जरसं.
असं आहे का?
मार्केट थोडं टाईट आहे पाच हजार रुपयांनी, पण माल फिरून फिरून खात्रीशीर काढून दिला यांना.
हा आता का हरिभाऊचा व्यवहार एकच नंबर आहे का नाही?
हा.
असं आहे.
आधी पहिले ते हरियाणाला गेले होते, पण हरियाणाचा माल त्यांना बरोबर नाही वाटला, म्हणून ते घोडेगावला आले.
हा हा असं आहे का?
हो.
आणि या मोठ्या म्हशी खरेदी केल्या पंधरा सोळा पंधरा सोळा लिटर चालणार.
दादा ही काय भावात घेतली? दिली त्यांना.
या सगळ्या एक लाख तीस हजार एक लाख चाळीस हजाराच्या भावाच्या आहेत.
आता ही एक लाख तीस
हा मोठी म्हशी एक लाख तीस हजार रुपयाची, सो सोळा सतरा लिटर दूध येते.
सोळा सतरा लिटर दूध आहे गेला.
हा नाही, आठ दिवस बाकी.
आता टाइम आहे आठ दिवस.
या बाकीच्या वेळेला दहा दहा बारा बारा लिटर.
मधली मधली काय मधली काय भावात दिली?
ती एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजारला. दुधाला कशी जाफर आहे का?
दुधाला चौदा लिटर आहे.
दुधाला चौदा लिटर जाफर जातीची.
हा चौदा लिटर जाफर.
अरे भाऊ, अरे भाऊ, चष्मा नाही का तुला?
हिचं काय सांगताय?
हिची एक वीस.
एक लाख वीस हजार. खाली काय?
खाली टोन गाय.
दोन काय का? हिचं
हिची एक तीस.
एक लाख तीस दिली.
हा हा हे सगळ्या दिल्या सहा म्हशी त्यांना.
दुधाला दुधाला कशी?
या सगळ्या चौदा पंधरा सोळा लिटर पर्यंत म्हशी आहेत.
चौदा चौ चौदा पंधरा सोळा लिटरच्या दुसऱ्या तिसऱ्या व्याताच्या.
या सहा म्हशी सहा म्हशी खरेदी करून दिल्या यांना बाजारातून.
हा हा
दोन हजार म्हैस होती मार्केटमध्ये, तर त्यातल्या सहा म्हशी खरेदी करून दिल्या खात्रीशीर एक एक काढून.
पाहून दिले तुम्ही?
शेतकऱ्याच्या व्यापाऱ्याच्या खरेदी करून दिल्या त्यांना एक एक काढून.
असं आहे का?
हा काही एक लाख वीसला बसली, काही एक लाख तीसला बसली. एक लाख चाळीस हजाराच्या आतल्या म्हशी सोळा सतरा लिटरची जबाबदारी त्यांना सगळ्या म्हशीची.
बाजार बरा होता का आजचा?
बाजार सगळ्यात मोठा आहे. दोन हजार म्हैस राहते, दोन हजारातून सहा सहा म्हशी खरेदी करून दिल्या त्यांना आपण खात्रीशीर.
हा हा बाजार चांगला होता ना आजचा?
हा बाजार चांगला होता.
म्हशी कशा आहे घोडेगाव बाजारामध्ये?
चांगल्या आहे.
पाहिजे तशा म्हशी मिळताना?
लहान मोठ्या
हा
सगळ्या क्वालिटीचं दहा
कशा लागल्या तशा क्वालिटी.
हा बरोबर.
बारा लिटरपासून तर सोळा सतरा लिटरपर्यंत म्हशी मिळतात.
हा हा अरे दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव हरिभाऊ वैरागर, गाव घोडेगाव, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट एक्क्याण्णव शहाऐंशी.
आडेवारी आडेवारी आले तरी माल मिळेल आपल्या.
हो मिळेल मिळेल, शंभर टक्के मिळेल.
दादा या म्हशीची काय सांगताय समोरच्या?
या म्हशीची एकदा
एक लाख दहा हजार रुपये का? अं, किती वेळात आहे आता म्हैस?
आता दुसऱ्या तरी.
दुसऱ्या व्यातात आहे का?
हा,
किती पिळेल आहे मागच्या व्याताला?
मागच्या आता ते चौदा लिटर पिळलेली.
आणि अं, दादा जात कोणती?
जाफर.
जाफर आहे का? कुठला माल असतो हा जाफर?
हा माल धुळ्याचा.
धुळ्याचा माल आहे का? इकडच्या अं, शिवारातील लोकांना जर जाफर लागत असले तर तिकडचा माल इकडं पण असतो.
नाही नाही नाही, ते तिकडला माल वेगळा.
आणि
हे काठेवाडच्या म्हशी आहेत, त्या धुळ्याच्या आहेत, त्या
हा,
डायरेक्ट मागेल माल आहे का हा का धुळ्याचा आहे?
सगळ्या जंगलच्या म्हशी आहेत.
मागवेल नाही तसं आपण तिथं जाऊन घेतो,
असं आहे का?
हे जंगलला जंगलला जाऊन खरेदी करते.
धुळ्यात घेतो.
काठेवाडला धुळ्याला भरपूर जंगल आहे, हरियाणा तिकडे जाऊन खरेदी करणारा नाही देत नाही.
असं आहे का? असं आहे का? आता हिची ऑफर काय भाऊ?
याची किंमत सांगा दादा.
याची किंमत एकदा.
एक लाख दहा हजार रुपये.
हा, एवढी एकच राहिली, पाच विकली.
एवढी एकच राहिली.
हा,
एक आहे ताजी वेलेली, विकली नाही.
हे हरी भाऊ म्हणून आम्ही पण म्हशी कमी.
हिचं हिच्या खाली काय?
ही विकली. हिच्या खाली पारडी.
पारडी आहे का?
हो,
हा किती वेळात ते म्हशी?
ती दुसऱ्या आता हा इथे
दिलेली आहे का? दुसऱ्या व्याजात आहे. काय भाव दिली?
ती नव्वद हजार.
नव्वद हजारला. खाली टॉन काय का? वगारे वगारे खाली.
नाही, पारडी.
सकाळी वेलेली, बारा तेरा लिटर द्यायची कॅपॅसिटी आहे.
सकाळी व्यालेली आहे का? बारा तेरा लिटर दूध देणार का?
हा बारा तेरा लिटर दूध देईल.
हॅलो.
बारा तेरा लिटर दूध देईल मित्रांनो.
पलीकडली एक दाखव, पलीकडली.
बारा तेरा लिटर दूध देईल मित्रांनो.
अय हिची काय ऑफर आहे? अय बाई हिची काय ऑफर आहे बाई? गाभण आहे का? गाभण म्हैस आहे मित्रांनो, नव्वद हजार रुपये. गाभण नाही रे, खाली काय आहे
त्यांनी पाहिलं ना खाली पार्टी तिच्या.
बघू शकता. जनले जनलेली म्हैस आहे, खाली पारडी. काय ऑफर आहे?
तिची ऑफर नव्वद हजार.
नव्वद हजार आहे का?
ती पंच्याऐंशी हजार विकली.
पंच्याऐंशी हजारला देऊ.
विकली.
विकली का? पंच्याऐंशी हजारात दिलेली. अशा प्रकारच्या क्वालिटीच्या म्हशी जर घ्यायच्या असेल तर हरिबोल संपर्क करू शकता.
अरे मग तुम्हाला म्हशी स्वस्त भेटते.
म्हशी नाही देत.
हरी दादा आपलं नाव आणि मोबाईलवर सांग.
माझं नाव हरिभाऊ वैरागर, गाव घोडेगाव, अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट एक्क्याण्णव शहाऐंशी.
असं आहे. दुसऱ्याचा माल पण खरेदी करून देणार.
हो, दुसऱ्याचा माल खात्रीशीर खरेदी करून देतो.
आपल्या म्हशी लागल्या आपल्या म्हशी.
हो, आपल्या बी मिळते आणि दुसऱ्याच्या बी मिळते.
असं आहे का?
तो आज नाही जाणार.
धन्यवाद दादा.
विचार करा गड्या भाऊ.